तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Sakora येथे ग्रामपंचायत साकोरा आणि मराठा विद्या प्रसारक संस्थेचे वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 18 डिसेंबर रोजी मोफत हृदयरोग व सर्वरोग आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. या शिबिरात 274 रुग्णांची रक्तदाब, मधुमेह, ईसीजीसह सर्व आजारांची सखोल तपासणी करण्यात आली. तसेच रुग्णांना मोफत औषधोपचार देखील देण्यात आले. हे शिबिर मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक अमित पाटील व सरपंच अतुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे राबवण्यात आले. शिबिरात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अभय पाटील, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहित पाटील, सर्जरी तज्ज्ञ डॉक्टर अभिषेक आधारी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर समीर शेख, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पूर्वा जगताप व डॉक्टर शिवानी हसले यांनी रुग्णांची तपासणी केली. यावेळी सरपंच अतुल पाटील, ग्रामपंचायत सदस्य किरण बोरसे, घनश्याम सुरसे, शरद सोनवणे, प्रशांत बोरसे, ग्रामसेवक सरोदे, बाळासाहेब कदम, छोटू कदम, योगेश बोरसे, विलास बोरसे, रमेशअण्णा बोरसे, SL Borse, Sahebrao Khonde, Ashok Surse, पत्रकार बाबासाहेब बोरसे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल ग्रामस्थांनी मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक अमित भाऊ बोरसे पाटील व उपस्थित डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानले. BK9 मराठीसाठी भगवान हिरे, नांदगाव.